राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 1 ऑगस्ट 2025 रोजी नंदुरबारमध्ये संघगंगा के तीन भगीरथ या द्विअंकी हिंदी नाटकाचे भव्य सादरीकरण होणार आहे. सायंकाळी 5 ते 8 यावेळी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे हा नाट्यप्रयोग सादर केला जाईल. माधव सेवा प्रतिष्ठानच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे नाटक राष्ट्रीय स्वयंसंघाच्या 100 वर्षांच्या कार्यप्रवासातील तीन महत्त्वपूर्ण नेतृत्वांचे योगदान आणि प्रेरणादायी संघर्ष यावर आधारित आहे. संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, द्वितीय सरसंघचालक माधवराव गोळवलकर आणि तृतीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांचे कार्य उलगडून दाखवणारा हा प्रयोग नव्या पिढीला संघाची विचारसंपन्न परंपरा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. या नाटकाचे लेखन श्रीधर गाडगे यांनी केले असून दिग्दर्शन संजय पेंडसे यांनी केले आहे. सतीश पेंडसे नेपथ्य, डॉक्टर संगीत चिटणीस संगीत, सारिका पेंडसे निर्मिती, ॲडव्होकेट रमण सेजाड, निलिमा बावणे व अरुणा पुरोहित निर्मिती सहाय्यक यांच्या योगदानातून या नाटकाची निर्मिती झाली आहे. पुणे व मुंबई येथील 30 कलावंत या सादरीकरणात सहभागी होत असून हे नाटक एक वैचारिक आणि सांस्कृतिक मेजवानी ठरणार आहे.
संघगंगा के तीन भगीरथ हे जे नाटक आहे, हे नाटक आयोजित करण्याचा हेतू म्हणजे ह्या विजयादशमीला, दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने देशभरामध्ये या वर्षभरात विविध प्रोग्राम फार मोठ्या प्रमाणावर आयोजित होतील. त्यातला हा एक भाग संघगंगा के तीन भगीरथ नाटक उद्या म्हणजे 1 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी नाट्यगृहात हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाचा हेतू 100 वर्ष संघाला पूर्ण झाले आहेत. 100 वर्षात पहिले जे तीन सरसंघचालक होते त्यांच्या जीवनाचे प्रमुख बिंदू, त्यांनी केलेला संघर्ष काही प्रमाणात समाजापर्यंत पोचावा. किती कठीण काळ होता त्यावेळेतला, म्हणजे आम्हाला गाढव म्हणा पण हिंदू म्हणू नका असा त्यावेळेस एक प्रचार होता. त्यावेळेस अत्यंत विरोधी परिस्थिती होती आणि त्यांनी कसा त्यातून हे संघटन देशव्यापी, विश्वव्यापी कसं उभं केलं, त्याचे प्रमुख बिंदू त्या नाटकातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.